ज्ञानेश्वर विद्यामंदिर येथील शिक्षक नागनाथ सुरवसे सूर्यवंशी यांचा सेवानिवृत्ती सोहळा उत्साहात. पूर्णा शहरातील ज्ञानेश्वर विद्यामंदिर येथील शिक्षक नागनाथ सुरवसे सूर्यवंशी ही गेली 31 वर्ष आपल्या शिक्षकी पेशाच्या सेवेतून दिनांक 29 जून रोजी सेवानिवृत्त झाले. येथील ज्ञानेश्वर विद्यामंदिर शाळेत त्यांच्या सेवानिवृत्तीचा सोहळा कार्यक्रमाचे आयोजन शिक्षक वृंद व निळा येथील गावकऱ्यांच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी सेवानिवृत्त शिक्षक नागनाथ सुरवसे यांनी त्यांच्या शिक्षकी पेशातून शाळेची केलेली प्रगती, उत्कृष्टरित्या घडवलेले विद्यार्थी, शाळेची शून्यातून झालेली सुरुवात आणि शाळेच्या प्रगतीचा चढता आलेख याकरिता घेतलेली अथक मेहनत याविषयी त्यांच्या कार्याची उल्लेखगाथा ही ज्येष्ठ पत्रकार जगदीश जोगदंड, मुख्याध्यापक गोपाळराव भुसारे, शिक्षण सोपानराव भुसारे, क्रीडा शिक्षक सज्जन जयस्वाल, जिल्हा प्रमुख विशाल कदम, माणिकराव सूर्यवंशी यांच्यासह आदी मान्यवरांनी केली. यावेळी सेवानिवृत्त शिक्षक नागनाथ सुरवसे व त्यांच्या सुविद्य पत्नी सौ रत्नमाला सूर्यवंशी यांचा असंख्य आप्तस्वकीयांनी यथोचित सत्कार व निरोप केला. या प्रसंगी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन लोखंडे बीडी यांनी केले, तर आभार सुरेश लोखंडे यांनी मानले. सदरील सेवानिवृत्त सोहळा कार्यक्रमास निळा येथील सरपंच रमेशराव सूर्यवंशी, चेअरमन रमेशराव सूर्यवंशी, सवंडकर मामा, शिक्षक वृंद वाडीकर, सौ रत्नमाला सुरवसे, मनीषा बालटकर, चंद्रकांत येंडे, सुभाष अफुने, प्रतीक्षा पातळे, रामदास हरसडे, चंपतराव भुसारे, बालाजी लोखंडे, दीपक साळवे, मकरंद कुलकर्णी, त्याचबरोबर निळा ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सत्काराला उत्तर देताना सेवानिवृत्त शिक्षक नागनाथ सुरवसे सर भावूक होऊन शाळेसाठी प्रतिकूल परिस्थितीत घेतलेल्या मेहनतीची माहिती सांगत होते.
ज्ञानेश्वर विद्यामंदिर या शाळेमध्ये मी कार्यरत असताना माझी सेवा असणारी अतिशय आनंदामध्ये गेली आणि सर्वांनी असणारं माझ्यासाठी अनमोल असं कार्य केलेलं आहे. माझे मुख्याध्यापक असतील, माझे शिक्षक बंधू असतील आणि माझे शिक्षकेतर कर्मचारी असतील, यांनी सर्वांनी आम्हाला सहकार्य केलं आणि त्यांनासुद्धा माझ्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी असणारा त्यांचा अतिशय आभारी आहे, ऋणी आहे आणि सर्वजणांनी माझ्यावर प्रेम केलं त्याबद्दल मला खूप आनंदही वाटतो आणि दुःख याच्यासाठी वाटते की मी या ठिकाणाहून आता माझे जे सहकारी आहेत किंवा माझे सगळे कर्मचारी आहेत, साहेब आहेत, शाळा आहेत, सगळ्याची नावं घेऊ शकत नाही. यांनी माझ्यासाठी सगळं चांगलं कार्य केलेलं आहे आणि असंच पुढं ते करीत राहतील असे मी त्यांना सांगू इच्छितो. धन्यवाद.
या ठिकाणी नागनाथराव सूर्यवंशी सर नियत वयोमानानुसार आज 31 वर्षे सेवा करून आज ते या ठिकाणी सेवानिवृत्त होत आहेत आणि या संजीवनी शिक्षण संस्था संचलित परभणी संचलित ज्ञानेश्वर विद्यामंदिर पूर्णा या शाळेमध्ये अख्खं आयुष्य एक खेळाचा शिक्षक कसा असावा ते आदरणीय सूर्यवंशी सरांकडे पाहावं वाटतं आणि तशा पद्धतीने त्यांनी आयुष्य एक सुंदर अशा पद्धतीचं घातलं आणि कष्ट केले आणि अतिशय गरिबीतून दिवस काढून आपले मुलं, आपला परिवार, आपला समाज, आपली सगळी भोवतालची मित्रमंडळी या सगळ्यांना एक आनंद देण्याचं काम या माणसानं जीवनभर केलं. आणि या माणसाच्या पाठीमागे खंबीर असणाऱ्या आमच्या भगिनी आदरणीय रत्नबालाबाई सूर्यवंशी यांनी एक हिंमत खूप मोठी अशी पाठीमागची उभे राहून एक सुंदर साथ दिली आणि जीवन अतिशय सुंदर गेलं, लेकरही शिकले, चांगले संस्कार सेम झाले. आणि म्हणून या ठिकाणी आज या दोघांना माझ्या भुसारे परिवाराच्या वतीने, ज्ञानेश्वर विद्यामंदिर परिवाराच्या वतीने आणि संजीवनी शिक्षण संस्थेच्या वतीने या दोघांचं आयुष्य सुंदर व्हावं, हे खूप दिवस जगावेत, सगळ्यांनी शंभरी पार करावी अशा प्रकारच्या या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करून त्यांना भावी जीवनासाठी मी शुभेच्छा देतो. हार्दिक शुभेच्छा.
महत्वाची घटिका आहे त्यांच्यासाठी, कारण की आयुष्यभर केलेलं काम त्याचं फळ त्यांना आज भेटतंय. निश्चितच सरांनी एक चांगल्या प्रकारचं कार्य हे आपल्या माध्यमातून पूर्णवासियांसाठी केले, चांगले खेळाडू त्यांनी तयार केले, चांगल्या संस्थेमध्ये त्यांनी चांगल्या प्रकारचं कार्य करून पूर्णवासियांसाठी निश्चितच त्यांची सेवा एक चांगली प्रेरणादायी आहे. आणि सर, खरं सांगायला गेलं तर ह्या प्रसंगी मी तुम्हाला एवढ्या शुभेच्छा देईल. आता सरना बऱ्याचशा गोष्टी सांगितल्या तुमच्या मुलांबद्दल सुद्धा. माझे वारंवार संबंध सुद्धा त्यांच्याबरोबर चांगले येतात, राजकारणातून, समाजकारणातून काही गावात भेट होत असते. निश्चितच माणसानं आयुष्यात कमविलं काय तर पैशापेक्षा जास्त संतान. सगळे म्हणतात ना, पैसा कामी येत नाही पण संतान कामी येते. पैसा किती गोवा तर संतान चांगलं नसेल तर फायदा काय? निश्चितच सर, तुम्ही भाग्यवान आहात. तुमचं 31 वर्षाचं पूर्ण योगदान या मी तर म्हणतो तुम्ही जे चांगले कार्य केले त्याचं फळ म्हणून या गोष्टी भेटल्या. आणि तुमच्या पुढील आयुष्यासाठी मी तुम्हाला निरोगी आयुष्य जावं, चांगलं भरभराट जावं, वयाच्या नंतर सुद्धा आपण चांगल्या कार्यामध्ये सामील व्हावं. उद्याच्या येणाऱ्या काळामध्ये आम्हाला तुम्ही साथ द्यावी.
हा, ते महत्वाचं आहे. आता उद्या निवडणुकीमध्ये द्यायला उतर द्या.
चांगलं आरोग्य, चांगलं आयुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. अजून तुम्हाला पुढच्या आयुष्याची शुभेच्छा देऊन इथं थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तसे आम्ही एखादा वर्ष मागेपुढे शिकलेले, अगदी तुमच्या एवढाले होतो तेव्हापासून आम्ही एकमेकांना पाहिलेलं आहे, एकमेकांसोबत खेळलो, बोललो आणि त्यानंतर नोकरीलाही आम्ही एखादा वर्ष मागेपुढे लागलो. सेवा करत असतानाही अनेक वेळेला अकॅडमिक काम करत असतानाही एकमेकांशी संबंध आले, विचारांची देवाणघेवाणही करावी लागली आणि कामही एकमेकांच्या सहकार्यानं आम्हाला शिक्षण क्षेत्रामध्ये करावे लागले. एक सरांकडे, सुरवशी सरांकडे पाहिलं, एक शांत स्वभावाचा, आपलं काम निमूटपणे शिस्तबद्ध पद्धतीनं करणारा माणूस. मी काय सरांना कोणासोबत असं भांडण करताना पाहिलं नाही, कोणाच्या टिंगल टवाळी करताना पाहिलं नाही, कोणाचं वाईट त्या माणसानं कधी चिंतलं नाही. म्हणून सर, तुमच्या दोघांकडे पाहिल्यानंतर तुम्ही एकमेकांना दोघांना किती सुखी ठेवलं असेल हे मला जाणवतं. आमच्या ताईनं सुद्धा तुमची निश्चितच चांगल्या पद्धतीने सेवा केली, तेव्हाच तुम्ही भरभरून या शिक्षण क्षेत्रामध्ये काम करू शकता. तुमची शाळा असेल किंवा माझी शाळा असेल किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक हायस्कूल असेल, ह्या तिन्ही शाळा एक बहुजन समाजाच्या माणसांनी उभ्या केलेल्या शाळा. या तिन्ही शाळांचा विद्यार्थी वर्ग जर पाहिला तर तो वर्ग अभिनव शाळेतला विद्यार्थ्यांचा वर्ग कॅटेगरी, विद्या प्रसारणीची कॅटेगरी आणि या तीन शाळांची कॅटेगरी, जमीन आसमानचा फरक आहे. जिथं गुणवत्ता पाहूनच प्रवेश दिला जातो त्या शाळेमध्ये तशा मलईवरती, त्या लोण्यावरती तूप काढणं लय सोपं आहे, म्हणजे लोणी काढणं खूप सोपं आहे. साईचं दही घेतलं तर तिच्यावर लोणी काढणं लय सोपं आहे गोपाळराव, परंतु आपल्या वाट्याला ताकाचं हंडा आलेलं आहे.
पाण्याचं.
आधीच ताक, ते नुसत्या पाण्याच्या दुधाचं ताक, आणि त्याच्यात आपल्याला लोणी काढायचं आहे. ते काम तुम्ही दोन्ही भुसारेंनी जोरदार केलंय. आमच्याही शाळेमध्ये आम्ही करण्याचा प्रयत्न केला. याही शाळेमध्ये सुरवसे सर असतील, त्यांचे सर्व सहकारी येंडे सर असतील, अजून धोंडरे सर असतील, जाधव सर असतील, सगळ्यांनी केलं. सोपं काम नाही आहे. मुळात जिथपर्यंत शिक्षणाची गंगा खऱ्या अर्थानं अजून पोहोचलीच नाही, त्या शिक्षणाचं महत्वच अजून उमगलं नाही, अशा समाजात घटकातल्या लेकरांना शाळेपर्यंत आणणं, त्यांचे पावलं रोज शाळेकडे वळती करणं आणि त्यांच्या मध्ये एज्युकेशनल कंटेंट्स उतरवणं हे प्रचंड अवघड काम, खूप अवघड काम. आणि ते काम तुम्ही नेटानं 30-32 वर्ष, 31 वर्ष ते केलेलं आहे. आणि ते करत असताना कुठं कुरकुर नाही, कुठं अपेक्षा नाही, निरपेक्षपणे काम कसं करावं हे तुमच्या बरोबर. आणि म्हणून पांडुरंगानं, भगवंतानं तुमचंही ऐकलं, तुम्हालाही कर्तबगार दोन लेकरं दिले, भारत मातेच्या सेवा करणारा जावई दिला, यापेक्षा अजून काय भाग्य लागतं माणसाला?
पूजा भक्ती हीच आहे. या सामान्य कॅटेगरीतल्या लेकरांचं हित चिंतन, त्यांच्यासाठी आपण जास्तीत जास्त वेळ देणं, आपल्याकडे जे काही ज्ञानाच्या कन्सेप्ट आहेत त्या त्यांच्या गळी उतरवणं हीच खरी पूजा आहे. एखादा माणूस मंदिरामध्ये जात असेल आणि तासन तास देवघरासमोर देवघरामध्ये बसत असेल, घंटा घंटा तिथं पूजा करत असेल, त्या पूजेतून त्याला किती पुण्य मिळतं हे मला माहित नाही. परंतु 35 मिनिटाच्या 40 मिनिटाच्या वर्गात तासाच्या हक्काच्या तासामध्ये डिवोशननं तन्मयतेनं जीव लावून आपल्या लेकरासारख्या या लेकरांना समजून आपुलकीनं मायेनं आणि जिव्हाळ्यानं आणि प्रेमानं ज्ञानाचे डोस, ज्ञानाचं दूध त्यांच्यापर्यंत पोहोचवणं, त्यांना ते पाजणं हीच खरी पूजा आहे असं मला वाटायला. म्हणून पूजेची कन्सेप्ट मी वेगळी मानतो. सरहद्दीवरती डोळ्यात तेल घालून जीवाची पर्वा न करता या भारत मातेच्या सीमारेषांचं, या भारतामध्ये राहणाऱ्या लेकरांचं, चिमुकल्यांचं, कष्टकऱ्यांचं, कामगारांचं आणि भारत मातेचं सार्वभौमत्व रक्षण करणं जो कर्तव्य बजावतो त्या ठिकाणी उन्हातानाची पावसाची पर्वा न करता त्यानं तिथं केलेली सेवा ही खरी पूजा आहे. सगळं नकली. आपला नवरा कामाला जात असेल, नोकरीला जात असेल, त्याच्या पोटा पाण्याची व्यवस्था करणं, त्याला चांगल्या पद्धतीने डबा करून देणं, त्याला जेवायला देणं, त्यांना आल्यानंतर थकून भागून आल्यानंतर त्याला चहा करून देणं, त्याची काळजी घेणं, सुख दुःखामध्ये त्याची सेवा करणं ही माऊलीची पूजा आहे. त्या महिलांनी ती पूजा केली पाहिजे. बायकोच्या गरजा पूर्ण करणं, तिला काय लागतंय काय नाही, बापाचं घर सोडून आलेल्या त्या लेकीबाळीला बापासारखं भावासारखं प्रेम देणं, नवरा असलो तरीही तिला लागणाऱ्या प्रत्येक गोष्टी पुरवणं ही नवऱ्यानं घरामध्ये केलेली ती कौटुंबिक पूजा आहे. अशी पूजेचे अनेक प्रकार तुमच्या आमच्या आयुष्यामध्ये आहेत, फक्त ती आपल्याला कळाली पाहिजे. आणि ती पूजा एकदा कळाली की जगणं खूप सुंदर होतं, जगणं खूप आनंददायी होतं, जगणं खूप खूप प्रेरणादायी होतं, जगणं खूप आदर्श होतं. कोणाला हेवा वाटेल अशा पद्धतीचं आपलं आयुष्य सुंदर बनून जातं. आणि असंच सुंदर आयुष्य तुमच्या वाट्याला आलं असेल, तुम्ही त्यांची पूजा केली, त्यांनी तुमची पूजा केली आणि तुम्ही मनोभावे या लेकरांची पूजा केली. तुमच्या ह्या पूजेला मी वंदन करतो आणि आपण या ठिकाणी बोलवलं, सन्मान केला त्याबद्दल मी तुमचे ऋण व्यक्त करतो. भावी आयुष्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देत असताना एवढंच मिळेल, आपल्या कौटुंबिक जबाबदाऱ्या तुम्ही पूर्णपणे पार पाडण्याचा निश्चित प्रयत्न केला असेल, परंतु नोकरीच्या वेळ आणि हे सगळं करत असताना बरेच वेळेला तारेवरली कसरत करावी लागली असेल. तुमच्या नातवाला, तुमच्या लेकीला, तुमच्या पोरांना, तुमच्या पाहुण्या रावण्यांना तुम्हाला मनमोकळेपणाने इतके दिवस वेळ देता आला नसेल, आता तुम्ही देण्यासाठी सज्ज व्हा, त्यांच्यामध्ये रमा. फार वेगळं विश्व ते आहे, मी ते अनुभवतोय, त्याचा आनंद मी घेतोय. खूप वेगळं आहे हे.
कारण ज्या वेळेस या शाळेचे अनेक चांगले जे खेळाडू घडले, तर त्या खेळाडू घडवण्यामागे सरांचा सिंहाचा वाटा होता. कारण मी पाहायचं, या शाळेतले अनेक चांगले विद्यार्थी राज्यस्तरीय स्पर्धेपर्यंत गेलेले आहेत आणि सूर्यवंशी सर कबड्डी असो, खो खो असो, कुस्ती असो, या खेळासाठी ते आवर्जून चांगले विद्यार्थी घेऊन यायचे. काही वेळेस तर असं व्हायचं की आमच्या शाळेतले विद्यार्थी आणि या शाळेतले विद्यार्थी, तर या शाळेचा कबड्डीचा आणि खो खोचा संघ आमच्या शाळेपेक्षा सुद्धा उत्कृष्ट राहायचा, कारण सर मेहनत घेत होते आणि मेहनत घेत असल्यामुळे या शाळेत एकदम चांगले विद्यार्थी घडलेले आहेत. सरांनी जी 31 वर्षे सेवा केली आणि खूप चांगल्या पद्धतीनं सरांनी सेवा केलेली आहे. मला तरी वाटत नाही सर, आता एक 20-25 वर्षापासून मी सरांना ओळखतो, मैदानावर कधीही त्यांनी कोणाशी वाद घातला नाही. जे पंचांनी निर्णय घेतला ते अंतिम निर्णय त्यांनी मानला. कधी एखाद्या वेळेस पंचाचा सुद्धा निर्णय चुकला असेल, पण सरांनी कधी त्याला उलटून असं बोलले नाही किंवा सांगितलं नाही हा निर्णय चुकला. मोठ्या मनाने त्यांनी स्वीकारलेला आहे. असे हे आदर्श जे सूर्यवंशी सर आज 31 वर्षाची सेवा करून रिटायर होत आहे, त्यासाठी मी त्यांना पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा देतो. आणि आज आपण मला जो राज्य आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाला, आपण मला आपल्या शाळेमध्ये बोलवलं, भुसारे सरांनी, आपण सर्वांनी माझा यथोचित सत्कार केला, यासाठी मी आपले आभार मानतो. आणि जास्त वेळ न घेता मी आपला दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.